आज शनिवार, दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आपण एक आनंददायी गीत घेणार आहोत. गीत आहे, गीताचे बोल आहेत साताऱ्याचा म्हातारा. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेपटीवरची माशी शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, अरे साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेपटीवरची माशी माशीचे पंख शेकोटीला आले.
साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. अरे साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचं पोरग, पोराचं कुत्र, कुत्र्याची शेपटी, शेपटीवरची माशी, माशीचे पंख, पंखावरची धूळ शेकोटीला आली. पंखावरची धूळ पण, पंखावरची धूळ पण शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोच पोरग, पोराचं कुत्र, कुत्र्याची शेपटी, शेपटीवरची माशी, माशीचे पंख, पंखावरची धूळ शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. अरे साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. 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 वा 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 वा, छान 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 छान.